सामाजिक कार्यकर्ते दयानंद पाटोळे यांनी सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना डोळखांब आणि शहापूर तालुक्यातील शेतकरी, कामगार, युवा, महिला यांच्या संदर्भातील विविध समस्या आणि मागण्यांसाठी एक निवेदन दिले होते. सदरचे निवेदन देताच प्रशासनाला खडबडून जाग आली असून ठेकेदारांसहित सर्व अधिकारी वर्गाचे धाबे दणाणले आहेत. डोळखांब धरणाला वर्षानुवर्षे लागलेली पाण्याची गळती, त्याचप्रमाणे बांधणपाडा गावाजवळील रस्त्यावर लाखो लिटर पाणी दरवर्षी वाया जात असल्यामुळे ठेकेदाराचा हलगर्जीपणा आणि प्रशासनाचा कामचुकारपणा यावेळीच उघड झाला होता. सदर विषय सोडविण्यासाठी बाळ्यामामा म्हात्रे यांना निवेदनात विषय नमूद केल्याने आज 9 एप्रिल रोजी सकाळीच प्रशासनाचे धाबे दणाणून त्या ठिकाणी पाईपलाईनची डागडुजी करण्याचे काम ठेकेदाराने सुरू केले होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला गांभीर्याने घेतल्याने खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे संपूर्ण शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून अभिनंदन केले जात आहे. खासदार हे केवळ ठेकेदारांना पोसण्यासाठी नसून तर या भिवंडी लोकसभेतील नव्हे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कायमच 24 तास कार्यतत्पर असल्याचे अनोखे उदाहरण या गोष्टीतून बाळ्यामामा यांनी शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सार्थ ठरवून दाखवले आहे. Dayanand Patole, the reporter Marathi, Dolkham, Shahapur.